नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Khanapur तालुक्यातील पंचलिंगनगर येथे तब्बल 9 वर्षापासून रखडलेला शेतरस्ता अखेर मार्गी लागलाय. VITA चे तहसीलदार योगेश्वर टोंपे यांच्या मध्यस्थीमुळे शेतकऱ्यांमधील वाद मिटून रस्ता तयार झाला असून ग्रामस्थांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. VITA चे तहसीलदार योगेश्वर टोंपे यांनी पंचलिंगनगर येथे स्थळाची पाहणी केली. रस्ता दोन्ही गटांच्या शेतातून जात असल्यामुळे तोडगा निघत नव्हता, परंतु तहसीलदारांनी दोन्ही गटांच्या शेतकऱ्यांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं आणि त्यांना सामंजस्याने मार्ग काढण्यास प्रवृत्त केले. शेतकऱ्यांच्या संमतीने दोन्ही बाजूने 5-5 फूट सोडून 10 फुटांचा रस्ता तयार करण्याचं ठरलंय. यामुळे कोणत्याही शेतकऱ्याचे नुकसान झालं नाही. तात्काळ जेसीबीच्या सहाय्याने रस्ता तयार करण्यात आलाय. अखेरीस 9 वर्षाचा वाद केवळ एका तासात मिटवून रस्ता तयार झाल्याने पंचलिंगनगर परिसरातील शेतकरी आनंदित झालेत. यावेळी पोलीस पाटील गिरीदेव पाटील, ग्राम महसूल अधिकारी संतोष शिंदे तसेच भास्कर गुरव उपस्थित होते.
सगळ्यांना नमस्कार. आज या ठिकाणी बांधावरून रस्ता मिळण्याबाबत संबंधित शेतकऱ्यांनी अर्ज केला होता. त्यासाठी स्थळ पाहणीकरिता मी आलो होतो. स्थळ पाहणी दरम्यान असे निदर्शनास आलेले आहेत की ज्या अर्जदारांनी अर्ज केलेला आहे त्यांचे गट हे आतमध्ये आहेत आणि इतर जे जबाबदार आहेत त्यांचे गट हे रस्त्याला लागून आहेत. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना, संबंधित शेतकऱ्यांना रस्ता मिळणे आणि त्यांच्या शेताला जाण्या येण्यासाठी रस्ता देणे हा पर्यायी म्हणजे मार्गच तो योग्य ठरत होता, कारण त्यांना रस्ता मिळणे गरजेचे होते. तर त्या शेतकऱ्यांना दोन्ही पक्षकारांना एकत्रित बसल्यानंतर मी सहज त्यांना या ठिकाणी कायदा समजून सांगितला की कलम 143 अंतर्गत आपण कशी रस्त्याची मागणी करू शकतो आणि कसा रस्ता आपण उपलब्ध करून देतो. त्याबाबत त्यांना मार्गदर्शन केल्यानंतर संबंधित जे जबाबदार होते त्यांना सुद्धा ही गोष्ट पटली की आज ना उद्या आपल्याला हा रस्ता देणे आहेच, आदेशाने का होईना किंवा इतर मार्गाने, तर तो रस्ता आम्ही तडजोडीनं करून घेतो. तर असं त्या संबंधित शेतकऱ्यांनी अतिशय समन्वयाची आणि चांगली भूमिका घेतली आणि त्यांनी सांगितलं की दोन्ही शेतकऱ्यांच्या हद्दीमधून 5-5 फूट आम्ही द्यायला तयार आहोत आणि हा रस्ता आम्ही समझोत्याने तयार करू आणि अतिशय चांगल्या प्रकारे शेजारी म्हणून राहू. तर हा एक चांगला संदेश या पंचलिंग नगरच्या शेतकऱ्यांनी दिलेला आहे. मी सर्व तालुकावासियांना विनंती करतो की आपले सुद्धा शेतकरी शेतरस्त्याचे जे वाद आहेत अशा प्रकारे आपण कायदेशीर मार्गाने म्हणजे कायदेशीर सल्ला घेऊनच आपण समन्वयाने जर आपण वाद मिटवलो तर आपण शेजारी म्हणून अतिशय चांगल्या प्रकारे आपण शेती करू शकतो आणि आपली शेतीच्या माध्यमातून आपल्या स्वतःचा सुद्धा चांगला विकास करू शकतो. आणि शेती जर विकास करायची असेल तर आपण सर्व शेतकऱ्यांना शेतरस्ते उपलब्ध करून देणे हा एकमेव मार्ग आहे. कोणत्याही शेतकऱ्याची एखाद्या रस्त्यासाठी अडवणूक करणं किंवा त्याला कुठल्या त्या शेतरस्त्यामध्ये अडथळा आणणं हा कुठलाच मार्ग नाही. कायदा त्या ठिकाणी येतोच आणि त्या संबंधित शेतकऱ्याला न्याय देण्याचा 100% प्रयत्न केला जाईल.
पण त्यापूर्वी जर तुमच्या माध्यमातून तडजोडीने जर शेतरस्ते होत असतील तर त्यासारखी चांगली बाब नाही. तुमच्यातले समन्वय सुद्धा चांगला राहतो, नातेसंबंध चांगले टिकून राहतात आणि शेजारी म्हणून तुम्ही चांगल्या प्रकारे राहू शकता. तर अशा प्रकारे तडजोडीने जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपल्या रस्त्यांचे वाद मिटवावेत याची मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो आणि थांबतो.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.